एकीकडे राज्य शासन सतरा सप्टेंबरपासून स्वस्थ नारी सशक्त नारी हे अभियान राबवत आहे, परंतु एक हिंगणघाट तालुक्यातील धक्कादायक वास्तव्य सध्या समोर आलेलं आहे. हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्रसूती विभागात आठ दिवसांपासून नळाला पाणीच नाही. काय तेथील वास्तव्य आहे, येथील रुग्णाकडून आपण जाणून घेऊया.
राज्य शासनाने स्वस्थ नारी सशक्त नारी अभियानाचा गाजावाजा सुरू केला. या पंधरवड्यातील कार्यक्रमाचे आयोजन देखील वर्धेच्या हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयात झाले, पण वास्तवात मात्र चित्र उलट आहे. इथे दाखल झालेल्या गर्भवती व प्रसूती पश्चात रुग्णांना आठ दिवसांपासून रुग्णालयातील नळ बंद असल्याने साधं शौचालयासाठी पाणीही मिळत नाही.
प्रशांत वसंत डॉक्टर, माझी मुलगी आहे इथं डिलिव्हरीसाठी हे शनिवारपासून तेरा तारखेला ॲडमिट केलं हिला. आणि इथलं घाण वास सगळ्यापासून असं या पाऊस नाही का नाही, पाणी नाही, कपडे धुवाले ना काही. सगळं जातं. आणि तिथले श कर्मचारी आहे ते एकदमच असे रंगवून बोलते, कोणाचं माणूस नाही पाहत आणि बाई नाही पाहत. नाही आहे, एक हप्ता झाला पाणीच नाही आहे.
काय मागणी आहे तुमची?
हे काही नाही, स्वच्छता ठेवायला पाहिजे ना, पेशंटला द्यायला पाहिजे. संडास काही पूर्ण तिथं जाऊ शकत नाही, कपडे बदलवाले मुलीबाई जा लागते तर काहीच हे नाही. नाही, पाण्याची व्यवस्था बाहेरून आणावं लागते.
सांगा आता.
संडास बाथरूमचीच आहे फक्त इथली गडबड अशी, आणि पूर्ण असं जे आहे साफसफाई योग्य नाही आहे. पाणी तर काहीच नाही आहे ना, एक हप्ता झाला पा पाणीच नाही. प्यायच्या पाण्याला तिकडे जावं लागते पुढं. काही मुलीला काही लागलं की तर असं नाही, पाणी इकडेच नाही, बाहेरच जावं लागते.
ये कांतीलाल जयराज संडास को गया था, टॉयलेट में पानी नहीं था, टॉयलेट कर लिया, फिर बाद में बाटल मंगाया, बीस रुपए की बाटल मंगाया, उससे मैंने साफ किया, फिर बाहर आया, फिर बोला तो बोले आ, बोले बोले पर अभी तक आठ दिन से कुछ भी इलाज है ही नहीं, पानी भी नहीं है, तो हम क्या कर सके। और मेरा पेशेंट दो तीन बार जा रहा और वापस आ रहा और कुछ यहाँ पे बरोबर चालू है नहीं, नल में पानी नहीं है, पूरा कचरा पड़ा हुआ है। देखो तो बेड के नीचे कचरा उचरा है और टब में, कूलर के टब में ऊपर से पानी गिर रहा है और दो लेडीजा गिर गई है। कुछ यहाँ पे बरोबर व्यवस्था नहीं चालू है और आठ दिन से मेरा पेशेंट वहाँ पड़ा हुआ है। मैं टॉयलेट के लिए बाहर से बीस रुपए की बाटल ला रहा हूँ, तो ये ऊपर क्या बोले खाना है कि क्या है। आठ दिन से मैं बाटल बीस बीस रुपए की ला के थक गया हूँ, खुद भी लेता, भाई को भी देता और डिलीवरी वाली बाई और क्या कर सकती है, और कुछ यहाँ पे बरोबर चालू नहीं है।
मेरा नाम विजय कांतीलाल जयराज, बिंग नगर वार्ड.
पाणी
संडास बाथरूम संडास बाथरूमची व्यवस्था नाही आहे, बाकी सगळंच आहे. बाकी पाच दिवस झाला बाथरूमले संडासले पाणीच नाही, बाहेर त्रास होते, मकोडे जास्त आहे तिथे, मकोडे जास्त आहे
आहे संडास बाथरूमला. और वार्डात मकोडे आहे.
ते संडास बाथरूमला हे मकोडे आहे, तो एवढं पडकट असा मकोडे मकोडे डसते तिकडे डसते, काय करायला?
साठी मग
पाणी कुठून आहे? तिकडे वरती आहे, खाली सगळंच नाही आहे. पेशंट वार्डमध्ये काहीच नाही आहे, वरती आहे फक्त. हां,
कुठला रुग्ण तुमचा?
मी माता मंदिरच्या वार्ड हे मा माझी वाईफ हे भरती आहे.
पाण्याची व्यवस्था नाही.
पाणी व्यवस्था नाही आहे. चार दिवस झाले, आत्ता आला पाणी आहे सकाळी.
गेल्या आठ दिवसांपासून वर्ध्याच्या हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयाच्या गर्भवती व प्रसूती पश्चात विभागातील शौचालयातील नळ बंद असल्याने पाण्याविना ठप्प आहेत. प्रसूतीच्या वेदनांनी तडफडणाऱ्या महिलांना बाटलीबंद पाणी विकत आणावे लागत आहे किंवा नातेवाईकांना लांबवरून पाणी भरून आणावे लागत आहे आणि आपली गरज पूर्ण करावी लागत आहे. एवढंच नव्हे तर पुरुष जनरल वॉर्डमध्येही शौचालयासाठी पाण्याचा पुरवठा थांबलेला आहे. रुग्णालयातील गर्भवती व प्रसूती पश्चात वॉर्डमध्ये पाणी नसल्याने स्वच्छता होत नसल्यामुळे यामुळे दुर्गंधीयुक्त वास सुटला असून आरोग्याचा प्रश्न सुद्धा निर्माण झाला आहे. या बेजबाबदार कारभारामुळे गर्भवती व प्रसूती पश्चात महिला आणि त्यांचे नातेवाईक संतप्त झाले आहेत.
स्वस्थ नारी सशक्त परिवार. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिवसानिमित्त संपूर्ण भारतामध्ये हा पंधरवाडा हे अभियान राबविलं जात आहे आणि हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयातील पी एन सी वार्डमध्ये म्हणजे डिलिव्हरीच्या वार्डमध्ये गेल्या आठ दहा दिवसापासनं संडास बाथरूमला पाणी नाही. त्या ठिकाणी भरती असलेले पेशंट यांचे नातेवाईक बिसलेरीच्या बॉटल आणून काही रुग्णाचे नातेवाईक बाहेरून बाल्टी बाल्टीनं बाहेर पा म्हणजे दवाखान्याच्या बाहेरून बाल्टी बाल्टीनं पाणी नेऊन आपली गरज भा भागवीत आहे. आणि नरेंद्रजी मोदी यां यांचा संकल्प आहे संपूर्ण भारतामध्ये सशक्त नारी, स्वस्थ नारी, सशक्त परिवार हा संकल्प नरेंद्रजी मोदी यांनी जाहीर केला आहे. तरी हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयातील प्रशासनाला व इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीला जे ऐकण्यात आहे कार्यसम्राट आहे त्यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी कमीत कमी हा प्रश्न हा लवकरात लवकर निकाली काढावा ही त्यांना नम्र विनंती आहे.
सर, मला आता इथं आठ दिवस झाले आहे या सरकारी हॉस्पिटलमध्ये माझा मूल झालेला आहे, पण ह्याच्यात पाण्याची व्यवस्था बिलकुल नाही आहे या वार्डामध्ये तर. आणि दुसरी गोष्ट, दोन तीन दिवस झाले इथं बघत आहो मी, दोन बाया तिथं पाय घसरून पडलेले आहे, कारण की वरती जे लिकेज आहे ते फुटलेलं आहे, तिथं पूर्ण पाणी साचलेलं राहते. जाण्या येणाऱ्या खूप त्रास होत आहे, जाण्या येणाऱ्या जे डिलिव्हरीच्या बाया आहे त्यांना पण खूप त्रास त्रास होत आहे. आणि हे जे पाणी आहे इथं मुद्दामच नाही ना लेडीज जा जाण्यासाठी ना लघवीला पाणी आहे ना टॉयलेटसाठी पाणी आहे. पाणी जावं लागते तर एक वार्ड तिकडे दुसऱ्या वार्डामध्ये जावं लागते. मग करायचं तर करायचं काय? हे रुग्णालय आहे, हॉ गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे, मग कोणत्या पद्धतीने इथं हे करायचं आहे, उपचार करताय, मला हे समजत नाही याचं.
तुमचं त्याचं.
त्यांचं म्हणणं काय, ते तर मरीज आहे ना सर, त्यांना काय दुसऱ्या वार्डात जावंच लागेल, कारण की इथं तर प्रसूती आहेच नाही ना, काही काही हेच नाही ना, त्याला नाईलाज नसल्यानंतर ते दुसऱ्या वार्डात जाणारच आहे ना. पण अगर डिलेवरीची पाहिजे झाली, तिथं सीझर झाला आहे तर इथल्या दुरून जाण्या संभव आहे का तुम्ही तरी? आणि त्या दरवाजामध्ये बिलकुल का नाही तिथं पाणी साचून राहते. दी अगर एखादी गरोदर बाई अगर तिथं पडली तर मग कोण उपचार राहील, त्याचा जिम्मेदार कोण घेणार, मला हे समजत नाही. त्याच्या.
राहणार माता मंदिरवाड, हिंगणघाट. मी इथे पंधरा ते सोळा दिवस झाले इथं माझ्या पत्नीला ॲडमिट केलं आहे. तरी पण इथं सा आठ दिवस झाले का संडास बाथरूमला पाण्याची सोय नाही आणि बा संडास बाथरूमला तिथं बाहेर जावं लागते. त्या त्या ऑपरेशनच्या लेडीजला तिकडे बाहेर क नेणं जाणं खूप मुश्किल होऊ राहिलं. तर याची सोय कशी करावी आता तुम्ही तुम्ही आता हे करून घ्या. त्या सोय झाली पाहिजे बा पाण्याची सगळी व्यवस्था. संडास बाथरूमला बाहेर जायला ऑपरेशनच्या बाहेर तर दिक्कत जाते. आता करायचं या प्र याचं कसं करायचं? संडास बाथरूमला म्हणजे पुरी घाण वास आणि इकडे पाणी साचून राहते. याचं काही नि नियोजनच नाही दिसून राहिलं आहे. इथपर्यंत येत आहे ना वार्डात, वार्डात पण जाते ना. तिथं पाणीच नाही राहिलं बा संडास बाथरूममध्ये तर वास वास घाण तर होणारच आहे तिथं. इथपर्यंत शिवराहिली तर वार्डामध्ये जायला काय आहे? वार्ड तिथंच आहे ना साईडला, संडास बाथरूमच्या साईडनं. सांगितलं आहे त्यांनी पण कंप्लेंट केली आहे, पण अजूनपर्यंत काही ना काहीच नाही झालं आहे.
दीपक गिरधर चांगल, रहना राम मंदिर वार्ड, हिंगनघाट। मैं कुछ देर पहले मेरे एक दोस्त के मिसेस को मिलने के लिए हिंगनघाट जिला उप रुग्णालय में आया हूँ। हिंगनघाट जिला उप रुग्णालय की पोजीशन ऐसी है कि प्रस्तुति गृह से जो जनरल वार्ड है प्रस्तुति गृह का, उस जनरल वार्ड के गेट में ही एक पानी का टब लगा हुआ है, जिसमें भारी संख्या में ऊपर से पानी गिर रहा है और वो पूरी टाइल्स पानी से बेहाल है। दूसरी घटना, हिंगनघाट शहर में इतना बड़ा हॉस्पिटल रहने के बाद यहाँ पे प्रस्तुति की हुई लेडीज़ को सीजर नॉर्मल डिलीवरी होने के बाद अगर डिलीवरी के बाद जनरल वार्ड में लेडीज़ को शिफ्ट किया जाता है। संडास बाथरूम की पोजीशन ऐसी है कि वहाँ पे आठ आठ दिन पानी की व्यवस्था नहीं है, पानी नहीं आ रहा है। ऐसे में पेशेंट ने और पेशेंट के साथ में जो परिजन है उन्होंने क्या करना चाहिए? आज सरकारी दवाखाने में इतनी गंदी परिस्थिति हो चुकी है कि व्यवस्था के नाम पर यहाँ पर सिर्फ बताया जाता है कि हम ये व्यवस्था यहाँ पर दे रहे हैं, लेकिन यहाँ अगर निजी हॉस्पिटल में देखा जाए तो व्यवस्था कुछ भी नहीं है। सरकारी हॉस्पिटल की अवस्था है। अभी मैं बाथरूम पर जाकर देखा हूँ, बाथरूम और संडास के दोनों भी नल में पानी नहीं है, पानी की व्यवस्था बिल्कुल भी नहीं है, दोनों नल बंद पड़े हुए हैं। अगर किसी लेडीज़ को, पेशेंट को अगर बाथरूम जाना है या लैट्रिन जाना है तो उसने क्या करना चाहिए? वहाँ ना पानी की व्यवस्था है ना कुछ, और उस कारण लेडीज़ वॉशरूम जाने के बाद में पानी की व्यवस्था नहीं होने के कारण बहुत गंदी तरीके से बदबू का वातावरण जनरल वार्ड में आ रहा है। ये जो नल है ये मैंने खुद ने अभी चेक किया है, इसमें एक बूंद भी पानी नहीं आ रहा है।
पोटात बाळ सांभाळणाऱ्या आईला स्वच्छतेसाठी पाणी मिळत नाही, हा आरोग्य यंत्रणेचा मोठा अवमान आहे, असा सवाल उपस्थित करत रुग्णमित्र व शिवसेना नेते कडू यांनी या गंभीर परिस्थितीवर प्रशासनाला जाब विचारला. ही आरोग्य सेवा नसून आरोग्य सेवेचा अवमान आहे, असा रोष त्यांनी व्यक्त केला.
सतीश धोबे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख. मला एक फोन आला होता की सरकारी दवाखान्यामध्ये संडास, स्वच्छता, पाण्याची व्यवस्था योग्य नसल्यामुळे तुम्ही थोडं जाऊन बघा. म्हणून मी आज ह्या ठिकाणी आलो. आल्यानंतर बघितलं तर अतिशय वाईट परिस्थिती या दवाखान्याची दिसून येत आहे. मी बघितलं इथं संडाससाठी पाणी नाही. आता इथं डिलिव्हरी पिरियडमध्ये येणाऱ्या महिला, त्यांच्या कुटुंब, त्यांच्या मुलांच्या स्वतः ती महिला, तिच्यासाठी ती व्यवस्था नसल्यामुळे त्या ठिकाणी त्या कशा पद्धतीनं या ठिकाणी राहील हा अतिशय अडचणीचा विषयानं समजूनच शकत नाही मी. आता मागील काही वेळापूर्वी स्थानिक आमदार यांनी मिटिंग घेतली. मिटिंग कशाबद्दल घेतली आणि का केलं, त्यांनी सर्वे केला की नाही याची स्व स्वतः जाण त्यांनी घेतली नाही. कारण इथं येणारा जो रुग्ण आहे तो ग्रामीण आणि शहरातील गरीब वर्गातला येतो. तो हे पाहतो की आपलं कमी पैशात चांगलं कार्य झालं पाहिजे, दवाखान्यातून आपल्याला त्या औषधी मिळाल्या पाहिजे, सेवा चांगली मिळाली पाहिजे. पण या ठिकाणी ना स्वच्छता आहे ना पाण्याची व्यवस्था आहे. काही ठिकाणी ते पाणी गळताना मी बघितलं. या स्थानिक आमदारांनी अतिशय विकासाचं काम केलं असे त्यांचे भक्त म्हणतात, तर थोडं सरकारी दवाखान्याकडे बघावं. रुग्ण हे आपलेच आहे, कोणाचं कोणावर जीवावर बेतू नये याची काळजी घेतली पाहिजे. आणि इथं असलेला स्टाफ आणि इथले असलेले अधिकारी, डॉक्टर्स इथं सध्या कोणी दिसत नाही, हे अतिची बाब आहे. जनतेने या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि लोकप्रतिनिधींनी तर आवश्यक मीटिंग घेण्यापेक्षा प्रत्येक वार्डमध्ये जाऊन बघितलं पाहिजे, पेशंटला विचारलं पाहिजे की परिस्थिती का आहे, का अडचणी आहे आणि त्या अडचणी सोडवण्याचं काम त्यांनी करायला पाहिजे. फक्त रोड नाल्या केल्यानं होणार नाही, जनतेची सेवाही महत्त्वाची आहे, त्यांचा जीवही महत्त्वाचा आहे. आल्यानंतर महिला प्रसूतीचं कक्ष आहे त्या भागात तुम्ही जर याल आणि जर बघाल सारं तिथं संडासची व्यवस्था बघा, तिथं तिथं काय परिस्थिती आहे. माझ्यासोबत कशी स्वच्छता ठेवली गेली आहे. डबे आहे आणि इथं या ठिकाणी पाणी नाही. हे काय हे असा कचरा पडून आहे. ही अवस्था आहे ह्या दवाखान्याची. रुग्ण इथं आपली तब्येत दुरुस्ती करायला येतात आणि अशा परिस्थितीत काय त्यांची अवस्था राहील त्यांच्यावर तुम्ही अंदाज काढा.
पाण्याशिवाय रुग्णालय चालवणं म्हणजे नेमकं काय? स्वस्थ नारीच्या घोषणा रुग्णालयाच्या दाराशीच खोट्या ठरताना दिसतात. अशावेळी आरोग्य अधिकारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधी कुठे आहेत असा प्रश्न जनतेतून उपस्थित केला जातोय.
काम सुरू आहे. आज सायंकाळपर्यंत ते काम पूर्ण होऊन जाईल. ते पाईपलाईनचे काम पूर्ण करण्यात थोडासा उशीर झाला आहे, होऊन जाईल ते आज. पा पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडंसं लेबरचा प्रॉब्लेम असल्यामुळे आज सायंकाळपर्यंत ते काम होऊन जाईल. नाही, मागील दोन दिवसापासून हा प्रॉब्लेम उद्भवला आहे. आज सायंकाळपर्यंत.
महिला गर्भवती व प्रसूती पश्चात रुग्णांना पाण्याविना ठेवलं जात आहे. हे प्रशासनाच्या निष्क्रियतेचं जिवंत उदाहरण आहे. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनाच जेव्हा रुग्णालयात अशा वेदना सहन कराव्या लागतात तेव्हा परिस्थिती किती खेदजनक आहे हे स्पष्ट होते. या माध्यमातून हा आक्रोश थेट जनतेसमोर पोहोचवला जात आहे.